नमस्कार मित्रांनो, स्टार प्रवाह वाहिनीवर येत्या काही दिवसातच लपंडाव ही नवी कोरी मालिका प्रेक्षकांच्या भेटीला येत आहे आणि या मालिकेच्या प्रदर्शनाची तारीख आणि वेळ आता समोर आली आहे. तसेच ही मालिका येत असल्याने स्टार प्रवाहाची एक मालिका आता बंद होत आहे. मित्रांनो, चेतन वडनेरे आणि रुपाली भोसले यांची प्रमुख भूमिका असलेली लपंडाव ही मालिका 11 ऑगस्ट पासून दुपारी 1:30 वाजता प्रक्षेपित केली जाणार आहे. ही मालिका दुपारी लागणार आहे याबाबतची माहिती स्टार मीडिया या सोशल मीडिया पेजने दिली आहे आणि सध्या दुपारी 1:30 वाजता स्टार प्रवाहावर मुरंबा ही मालिका प्रक्षेपित केली जात आहे. त्यामुळे आता रमा आणि अक्षयची ही लोकप्रिय मालिका बंद होणार आहे. लपंडाव मालिकेसाठी आता मुरंबा मालिका ही प्रेक्षकांचा निरोप घेत आहे. अनेकांना वाटलं होतं की लपंडाव मालिकेसाठी अबोली ही मालिका बंद केली जाईल, मात्र ही मालिका दुपारी प्रक्षेपित होणार असल्याने मुरंबा ही मालिका बंद होणार असल्याची माहिती समोर आलेली आहे. तर तुमची या संदर्भात काय प्रतिक्रिया आहे? तुम्हाला काय वाटतं, स्टार प्रवाहाची कोणती मालिका बंद व्हायला पाहिजे? कमेंट करून नक्कीच सांगा. धन्यवाद.